या स्वतःच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये एम एस सी बीचा एकही पैसा, एकही नवीन पैसा उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
गद्दारांप्रमाणे मी विकणार नाही हे सांगणारे आमचे राजन साळवी आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणूनच पैसा न आणणारा कॅबिनेट मंत्री म्हणजे नारायण राणे.
मी जास्त वेळ न घेता साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना या कोकणच्या विकासासाठी, कोकणच्या पर्यटनासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून आदित्यजी ठाकरे पर्यटन मंत्री म्हणून ज्या भरभरून निधी कोकणला दिला होता, पण हे बदमाश गद्दार लोक ज्या वेळेला सत्तेवर आले त्यावेळेला साहेब पहिल्या वेळेला पहिल्या रात्री स्थगिती दिली ते कोकणच्या सगळ्या योजनांना सगळ्या बंद करून टाकल्या.
स्वतःच्या खात्यातून काय आणायचं नाही, पण इकडे मात्र सौदी अरेबियाच्या कंपनीच्या जीवावर करोडपती बनायचं स्वप्न पाहतोय आणि आमच्या कोकणाला उद्ध्वस्त करायचा प्रयत्न करत असेल तर कदापि होऊ आम्ही होऊ देणार नाही. आज मी आणि आमचे आमदार राजन साळवी आणि आमचे सर्वच पदाधिकारी आम्ही हातात हात घालून या संपूर्ण मतदारसंघाच्या विकासासाठी काम करीत आहोत. शिवसैनिक तर आहेत, पण आज राजन साळवी साहेबांचं या मतदारसंघामध्ये असलेलं काम, लोकांचं असलेलं प्रेम हे पाहिल्यानंतर आता गद्दार गटाची ही कीड वळवळायला आता सुद्धा आपल्याला भेटून झाल्यानंतर उद्धव साहेब धूतपापेश्वरकडे जाणार आहेत, त्याचं दर्शन घेणार आहेत.
त्यांना त्यांची जलसी होती ती आदित्यजी ठाकरेंवर. गावागावामध्ये फिरून त्यांनी कोकण पर्यटनासाठी निधी उपलब्ध करून दिला लागलेली आहे की त्यांना सुद्धा तुम्ही नोटीस देता आणि त्या एसीबीच्या चौकशीला बोलवता. त्यांचे भाऊ त्यांनी काय गुन्हा केला?
पण धूतपापेश्वरचा जवळजवळ पंधरा कोटी रुपयाचा निधी देऊन सर्वांगीण विकास करून जगाच्या नकाशावर धूतपापेश्वरला आणण्यासाठी त्यांच्या भक्तांनी उद्धवजींनी जे निधी दिलं, आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांना हे कधी सुचलं नाहीये.
आणि म्हणून आमच्या राजन साळवींनी सांगितलं, अरे एक काय शंभर चौकशा लावा, एक नव्हे हजार वेळा तुरुंगात टाका, परंतु मी मातोश्रीशी असलेलं माझं इमान या गद्दारांप्रमाणे मी विकणार नाही. हे सांगणारे आमचे राजन साळवी आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणूनच आज उद्धव साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
त्यामुळे या कोकणचा विकास हा आमचा ध्यास आहे हे सांगून किती जरी झालं तर पुन्हा एकदा राजन साळवींना त्रास देणाऱ्यांना या कोकणच्या विकासासाठी, या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपला उद्धव साहेबांचा भगवा झेंडा फडकवायचा हा निर्धार करण्यासाठी इथे उद्धव साहेब आलेले आहेत.
मी जास्त वेळ न घेता साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री असताना गाडायचं म्हणजे गाडायचं कोकणच्या पर्यटनासाठी उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून, आदित्यजी ठाकरे पर्यटन मंत्री म्हणून ज्या भरभरून निधी कोकणला दिला होता, पण हे बदमाश गद्दार लोक ज्या वेळेला सत्तेवर आले त्यावेळेला साहेब पहिल्या वेळेला पहिल्या रात्री स्थगिती दिली ते कोकणच्या सगळ्या योजनांना सगळ्या बंद करून टाकल्या.
आपणही तो निर्धार करायचा आहे. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र. आणि साहेबांना विनंती करतो आपण संवादाला साथ.
त्यांना त्यांची जलसी होती ती आदित्यजी ठाकरेंवर. गावागावामध्ये फिरून त्यांनी कोकण पर्यटनासाठी निधी उपलब्ध करून दिला. आत्ता सुद्धा आपल्याला भेटून झाल्यानंतर उद्धव साहेब धूतपापेश्वरकडे जाणार आहेत, त्याचं दर्शन घेणार आहेत. पण धूतपापेश्वरचा जवळजवळ
आवाज वाढा.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
पंधरा कोटी रुपयाचा निधी देऊन सर्वांगीण विकास करून जगाच्या नकाशावर धूतपापेश्वरला आणण्यासाठी त्यांच्या भक्तांनी उद्धवजींनी जे निधी दिलं, आजपर्यंतच्या राज्यकर्त्यांना हे कधी सुचलं नाहीये. त्यामुळे या कोकणचा विकास हा आमचा ध्यास आहे हे सांगून किती जरी झालं तर पुन्हा एकदा राजन साळवींना त्रास देणाऱ्यांना गाडायचं म्हणजे गाडायचं.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, आज मी मुद्दामून राजापुरात आलो,
या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आपला उद्धव साहेबांचा भगवा झेंडा फडकवायचा हा निर्धार करण्यासाठी इथे उद्धव साहेब आलेले आहेत.
तुमच्या समोर उभा आहे. इथे भगव्या टोप्या पण आहेत, इकडे मुस्लिम समाज पण आहे, पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इकडे पवित्र दर्गा पण आहे.
आपणही तो निर्धार करायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि साहेबांना विनंती करतो आपण संवादाला साथ.
दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो, तिथे व्यासपीठावरतीच तिथल्या मुस्लिम समाजाने मला मराठीमध्ये कुराण दिलं, मराठीमध्ये, कारण त्यांना आता कळलं आपलं हिंदुत्व काय आहे.
मी पुन्हा इथे सांगतो की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मात आगी लावणारं हिंदुत्व नाही. जो कोणी हा देश आपला मानतो, जो कोणी या देशासाठी लढायला तयार आहे, देशासाठी मरायला तयार आहे, तो आमचा आहे.
आवाज वाढा. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
हे आमचं हिंदुत्व आहे.
उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला, पण दोन दिवस भयानक जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो,
ऊन आहे आणि मला खरंच थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात.
आज मी मुद्दामून राजापुरात आलो. मी माझं सांगण्याचं काम करतोय, तुमच्या समोर उभा आहे. देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके बसतायत, बसतायत ना, म्हणजे ऊन तर प्रखर आहे, चटके बसतायत, तरी देखील कुठेतरी मूळ मुद्दे बाजूला ठेवून एक वेड वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं, पुन्हा सत्तेवरती यायचं.
इथे भगव्या टोप्या पण आहेत, इकडे मुस्लिम समाज पण आहे, पलीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, इकडे पवित्र दर्गा पण आहे. दोन दिवसापूर्वी रायगडमध्ये होतो, तिथे व्यासपीठावरतीच तिथल्या मुस्लिम समाजाने मला मराठीमध्ये कुराण दिलं,
विनायकजी, तुम्ही आता जे सांगत होता मराठीमध्ये, राजनला धन्यवाद आणि त्याचं पा त्याची पाठ थोपटायला मी इकडे आलेलो आहे.
कारण त्यांना आता कळलं आपलं हिंदुत्व काय आहे.
मी पुन्हा इथे सांगतो की आपलं जे हिंदुत्व आहे ते धर्माधर्मात आगी लावणारं हिंदुत्व नाही.
कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळतं आपलं कोण आणि परकं कोण.
जो कोणी हा देश आपला मानतो, जो कोणी या देशासाठी लढायला तयार आहे, देशासाठी मरायला तयार आहे, तो आमचा आहे.
ही इकडे यादी दिलेली आहे, या इकडे, नाही नाही एक मिनिट, हे काय तुमच्या घरी काय काय आहे त्याचं,
हे आमचं हिंदुत्व आहे. त्याची किंमत, बरं किंमत करून खाली सही कोणाची आहे?
तसं पाहिलं तर अजूनही उन्हाळा सुरू नाही झालेला,
सुशांत बंडोपंत चव्हाण, मराठी माणूस. पण दोन दिवस भयानक ऊन आहे आणि मला खरं थोडंसं अवघडल्यासारखं होतं, कारण मला इकडे छप्पर बांधले आणि तुम्ही सगळे उन्हामध्ये आहात.
त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सही केले. अहो सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे, मराठी असाल अशी माझी आशा आहे, पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता, किती किंमत लावले?
मी माझं सांगण्याचं काम करतोय.
पाच हजार रुपये.
देशभरामध्ये यांच्या कारभाराचे चटके बसतायत, बसतायत ना, म्हणजे ऊन तर प्रखर आहे, चटके बसतायत, तरी देखील कुठेतरी मूळ मुद्दे बाजूला ठेवून
अहो तुमची किंमत किती चव्हाण साहेब, तुमची किंमत किती? तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले. माझ्या महाराजांच्या किम मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही, शरम नाही वाटत? कोणत्या कुळात जन्मला तुम्ही?
एक वेड वेड पांघरायचं आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना वेड करायचं, पुन्हा सत्तेवरती यायचं.
कोण होते तुमचे पूर्वज? म्हणजे नालायक माणसं किती असतात. महाराजांच्या पवित्र, ही महाराजांची मूर्ती आहे, ती महाराजांची मूर्ती आहे, त्याची किंमत पाच हजार रुपये.
विनायकजी, तुम्ही आता जे सांगत होता, राजनला धन्यवाद आणि त्याचं पा त्याची पाठ थोपटायला मी इकडे आलेलो आहे.
कोणाची चाकरी करताय तुम्ही? ही अशी जी काही नतद्रष्ट माणसं आहे यांची किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे,
कारण आता या संकटाच्या काळामध्येच कळतं आपलं कोण आणि परकं कोण.
यांची किंमत ओळखली पाहिजे.
ही इकडे यादी दिलेली आहे,
महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये, बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये.
या इकडे, नाही नाही एक मिनिट, हे काय तुमच्या घरी काय काय त्याचं, त्याची किंमत, बरं किंमत करून खाली सही कोणाची आहे?
अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब, तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार नाही, एवढी त्याची अमूल्य किंमत आहे.
सुशांत बंडोपंत चव्हाण, मराठी माणूस.
आणि माझं तर म्हणणं की लावा याची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवीला आतमध्ये.
त्यांना त्यांनी म्हणजे त्यांनीच खाली सही केले. अहो सुशांतजी चव्हाण तुमचं नाव आहे, मराठी असाल अशी माझी आशा आहे, पण तुम्ही शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत लावता, किती किंमत लावले?
पण साधं तुम्हाला कळत नाही, तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब?
पाच हजार रुपये.
आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमचे, हे आमचे आई वडील आहेत छत्रपती शिवाजी महाराज.
अहो तुमची किंमत किती चव्हाण साहेब, तुमची किंमत किती? तुमची किंमत तुम्ही याच्यात दाखवले.
आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच.
माझ्या महाराजांच्या किंमत मूर्तीची किंमत पाच हजार रुपये करता तुम्ही, शरम नाही वाटत?
मिंद्यांच्या वडिलांची मिंद्याने किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरतायत, त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत, पण चव्हाण तुम्हाला नाही कळली.
कोणत्या कुळात जन्मला तुम्ही? कोण होते तुमचे पूर्वज?
म्हणजे नालायक माणसं किती असतात महाराजांच्या पवित्र ही महाराजांची मूर्ती आहे, ती महाराजांची मूर्ती आहे,
म्हणजे का हे सगळं मागे लागताय? तर राजन साळवी मिंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे.
त्याची किंमत पाच हजार रुपये. कोणाची चाकरी करताय तुम्ही?
रवींद्र वायकरांच्या घरी ईडी, ह्यांच्या घरी ईडी.
ही अशी जी काही नतद्रष्ट माणसं आहे यांची किंमत काय ती आता आपण ओळखली पाहिजे.
म्हणजे तुम्हाला सगळे फुटीर लोक पाहिजेत, गद्दार लोक पाहिजेत आणि जे जात नाहीत त्यांच्या मागे तुम्ही दडपण आणतात.
यांची किंमत ओळखली पाहिजे. महाराजांच्या मूर्तीची किंमत पाच हजार रुपये, बाळासाहेबांचा फोटो आणि लाकडी चेअर त्याची किंमत लावले दहा हजार रुपये.
पण किती केला तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाहीच, वाकणार तर नाहीच, पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
अहो तुमच्या सात पिढ्या जन्मल्या ना चव्हाण साहेब, तरी याची किंमत कोणी चुकवू शकणार नाही, एवढी त्याची अमूल्य किंमत आहे.
म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात.
आणि माझं तर म्हणणं की लावा याची जी किंमत लावायची लावा आणि टाका राजन साळवीला आतमध्ये.
दिवस बदलत असतात, दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत, पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं.
पण साधं तुम्हाला कळत नाही, तुमच्या घरातल्या आई वडिलांची किंमत जर कोणी केली तर चालेल चव्हाण साहेब?
ही नोंद आम्ही घेतलेली आहे, ही नोंद आम्ही घेतली.
आई वडिलांची किंमत करतो आम्ही तुमच्या, हे आमचे आई वडील आहेत, छत्रपती शिवाजी महाराज
उद्या दिवस त्यांचे फिरले होते, तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील.
आणि बाळासाहेब तर माझे वडील आहेतच.
सरकार येतं आणि सरकार जातं.
मिंद्यांच्या वडिलांची मिंद्यांना किंमत नाही म्हणून ते माझे वडील चोरतायत, त्यांना कळले माझ्या वडिलांची किंमत, पण चव्हाण तुम्हाला नाही कळली.
आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले, मी पण होतोच. पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही, कोण कोणीही ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही, अजिबात येत नाही.
पण का हे सगळं मागे लागताय? तर राजन साळवी मिंदेकडे किंवा भाजपकडे गेले नाही म्हणून. तो जो पुतळा उभा केलेला आहे त्याच्यावरती पालकमंत्री म्हणून तेव्हाच्या रवींद्र वायकरांचं नाव आहे.
सत्ता येते, सत्ता जाते, पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही, कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो, पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता पाहिजेत, गद्दार लोक पाहिजेत, आणि जे जात नाहीत त्यांच्या मागे तुम्ही दडपण आणतात.
रवींद्र वायकरांच्या घरी ईडी, यांच्या घरी ईडी. म्हणजे तुम्हाला सगळे फुटीर लोक बदलल्यानंतर तुमची लांडगेगिरी काय आहे, कोल्हेगिरी काय आहे, ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
पण किती केलं तरी हा मर्द मावळा हा झुकणार नाही, मोडेन पण वाकणार नाहीच, वाकणार तर नाहीच, पण तुम्हाला मोडून टाकल्याशिवाय राहणार नाही.
कोणी कोणी कंप्लेंट केले राजन साळवीवरती काय प्रॉपर्टी त्याची सापडले? आणि मग त्यांची प्रॉपर्टी सापडली असेल तर राजापुरामध्ये आता नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जे काय खर्च करतायत त्यांच्या घरी धाड टाका पहिली.
म्हणून मी या यंत्रणेतल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगतोय की दिवस बदलत असतात, दिवस बदलत असतात, दुर्दैवाने आज त्यांचे दिवस आहेत, पण त्यांचे दिवस फिरले तर तुमचे सुद्धा दिवस फिरतील हे अशा अधिकाऱ्यांनी लक्षात ठेवावं.
त्यांच्या घरी टाका टाका ना धाड. कुठून आणलेत पैसे तुम्ही? त्यांचे भाऊ पण आहेत पलीकडे, त्यांच्या संपत्तीची चौकशी करा.
ही नोंद आम्ही घेतलेली आहे, ही नोंद आम्ही घेतली.
जाहिराती करतायत, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत, त्याची चौकशी कोण करणार?
उद्या दिवस त्यांचे फिरले होते, तुमचे दिवस आणखीन वाकडे होतील.
आणि कोणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर त्यांच्यामध्ये घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केलाय गणपत गायकवाड,
सरकार येतं आणि सरकार जातं. आजपर्यंत देशात अनेक पंतप्रधान झाले, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक मुख्यमंत्री झाले, मी पण होतोच, पण कोणी अमरपट्टा घेऊन येत नाही.
ठीक आहे, त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचं ते लागेल.
कोणीही ना आयुष्याचा अमरपट्टा घेऊन येतं आणि कोणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन येत नाही, अजिबात येत नाही. सत्ता येते, सत्ता जाते.
परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेलं आहे की या मिंदेंकडे गणपत गायकवाड यांनी सांगितले की त्यांचे करोडो रुपये आहेत, करोडो रुपये.
पण त्यावेळेला जर का मी कुत्रा शब्द वापरत नाही, कुत्रा मला आवडता प्राणी आणि इमानदार असतो, पण लांडग्यासारखी कोणाची जर का तुम्ही लाचारी करणार असाल तर सत्ता बदलल्यानंतर तुमची लांडगेगिरी काय आहे, कोल्हेगिरी काय आहे, ही आम्हाला सरळ कशी करावी लागेल ती आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
मग तुम्ही अनिल देशमुखांना आत टाकलं होतं का? तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला, ऐकीव माहिती. मग यांनी तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय, सगळी काही पुरावे आहेत, तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, काय केलं ते दिसते, पण तो काय बोललाय त्याची दखल का नाही तुम्ही घेत?
कोणी कोणी कंप्लेंट केले राजन साळवीवरती, काय प्रॉपर्टी त्याची सापडले, आणि मग त्यांची प्रॉपर्टी सापडली असेल तर राजापुरामध्ये आता नवीन इच्छुक उमेदवार म्हणून जे काय खर्च करतायत त्यांच्या घरी धाड टाका पहिली,
टाका ना मग मिंद्यांच्या घरी धाड का नाही टाकत? चोरांच्या घरी घरी धाड टाकली, केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले, त्यांच्या घरी टाका टाका ना धाड.
मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे आमदार सुद्धा काही किंमत नाहीये.
कुठून आणलेत पैसे तुम्ही? त्यांचे भाऊ पण आहेत पलीकडे, त्यांच्या संपत्तीची चौकशी करा. जाहिराती करतायत, प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे काढतायत, इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करता आहात, काय मिळते तुम्हाला?
मग त्याची चौकशी कोण करणार? आणि कोणीतरी काहीतरी म्हणतं म्हणून लगेच तक्रार नोंदवून तुम्ही जर का यांच्यामध्ये घरामध्ये घुसणार असाल तर परवाच भाजपच्या आमदारांनी जो गोळीबार केलाय गणपत गायकवाड,
तुमच्या आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल, स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली तरी सुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा, मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेली नाही.
ठीक आहे, त्याचं भांडण त्या मिंदे आणि मिंदेच्या पोराशी जे आहे तो काय निकाल लागायचा ते लागेल, परंतु त्यांनी आणखीन एक स्टेटमेंट दिलेलं आहे की या मिंदेंकडे गणपत गायकवाड यांनी सांगितलं की त्यांचे करोडो रुपये आहेत, करोडो रुपये.
पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो? पोलिसांनी सांगावं, पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे.
मग तुम्ही अनिल देशमुखांना आत टाकलं होतं का? तर शंभर कोटीचा हप्ता गोळा करायला सांगितला, ऐकीव माहिती. मग यांनी तर पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार केलाय, सगळी काही पुरावे आहेत, तुमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे, काय केलं ते दिसते, पण तो काय बोललाय त्याची दखल का नाही तुम्ही घेत?
मग कोणी केली ही धक्काबुक्की? टाका ना मग मिंद्यांच्या घरी धाड का नाही टाकत?
हे मुद्दाहून काही डिवचण्याचा प्रकार झालं. आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते?
सोरेनच्या घरी घरी धाड टाकलीत, केजरीवालच्या घरी पोलीस पाठवले.
मग एवढे ढळढळीत आरोप जर भाजपचा म्हणजे सत्ताधारी पक्षाचा आमदार करत असेल तर सत्ताधारी पक्षाच्या आमदाराचे आमदार सुद्धा काही किंमत नाहीये.
बरं, हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे? देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात? दिसलेत? भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिली?
मग इथे जमलेले कोणी असतील किंवा या मतदारसंघातले भारतीय जनता पक्षवाले असतील त्यांना मला विचारायचे की तुम्ही कोणासाठी काम करता आहात, काय मिळते तुम्हाला?
त्या बावनकुळेने दिले. अशा हजारो घटना घडतात. अहो, हजारो घटना घडतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
लाज वाटली आमदारांची ही जर का दयनीय अवस्था झाली असेल, स्वतःला हातामध्ये पिस्तूल घ्यावं लागत असेल आणि पिस्तूल आणि गोळीबार केल्यानंतर ते सांगतात का गोळी झाडली, तरी सुद्धा त्या आमदारावरती कारवाई करा, मी त्याची बाजू अजिबात घ्यायला आलेलो नाही.
तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय, तो ज्याच्यावरती आरोप करतोय, तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवलाय, तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल.
पण एखादी व्यक्ती एवढं टोकाचं पाऊल का उचलतो?
मग या राजापूरमध्ये उद्या धरून चला होणार नाहीच, कारण ह्या भगव्याला ज्यांनी म्हणजे मेलो तरी बेहत्तर पण सोडणार नाही असा एक दमदार तुम्हाला आमदार लाभल्यानंतर की ज्या पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी गोळीबार केला त्याच पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये त्याच्या मुलाला धक्काबुक्की झाली आणि ती सहन न होऊन एक बाप म्हणून त्यांनी गोळीबार केलेला आहे.
पोलिसांनी सांगावं, पोलिसांनी सांगावं की एवढी टोकाची भूमिका घेण्यापूर्वी त्याच्यावरती जे काय त्याला भोगावं लागलं, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले तसा खासदार लाभल्यानंतर ही गद्दारी या छत्रपतींच्या हे राजापूर सुद्धा का छत्रपती शिवाजी महाराज आले होते, का जाळली वखार?
मग कोणी केली धक्काबुक्की?
म्हणजे मुद्दाहून काही डिवचण्याचा प्रकार झालं आणि ती धक्काबुक्की होताना पोलीस का गप्प बसले होते?
तर तोफगोळ्यांचा तो करार मोडून सिद्धी जोहरला मदत केली इंग्रजांनी, म्हणून इंग्रजांना धडा शिकवायला ते आले होते.
बरं, हे सगळं झाल्यानंतर आमच्या राज्याचे महनीय गृहमंत्री आहेत कुठे?
मग आत्ताचे जे कोणी आमच्यावरती चालून येणारे लोक आहेत त्यांना मदत करणाऱ्यांचा आम्ही काय नंतर करू त्याचं हे मूर हे जे पुतळा आहे ना ते साक्षात मूर्तिमंत उदाहरण आहे, हे उदाहरण आहे.
देवेंद्र फडणवीस दिसलेत का दोन दिवसात? दिसलेत? भारतीय जनता पक्षाच्या एका तरी व्यक्तीने याच्यावरती प्रतिक्रिया दिली? त्या बावनकुळेने दिले. अशा हजारो घटना घडतात, अहो हजारो घटना घडतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे.
म्हणजे जोपर्यंत संधी मिळाले गोडी गुलाबाने आनंदात भोगा.
तुमच्या पक्षाचा आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय, तो ज्याच्यावरती आरोप करतोय तो गद्दार तुम्ही तुमच्या डोक्यावरती बसवलाय, तो मुख्यमंत्री आहे आणि आमदार सांगतोय की जोपर्यंत हा गद्दार मुख्यमंत्री राहील तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये गुंडांची पैदास होईल.
मी काल सुद्धा सांगितलं की पंतप्रधानांना मी अजूनही शत्रू नाही मानत, ते मला मानतायत, कारण त्यांनी आपली शिवसेना फोडली, शिवसेना चोरली. ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये मदत केली होती त्या बाळासाहेबांची सुद्धा त्यांनी चोरी केली, चोराला मदत केली, त्याला मुख्यमंत्री म्हणून बसवला.
मग या राजापूरमध्ये उद्या धरून चला होणार नाहीच, कारण ह्या भगव्याला ज्यांनी म्हणजे मेलो तरी बेहत्तर पण सोडणार नाही असा एक दमदार तुम्हाला आमदार लाभल्यानंतर, तसा खासदार लाभल्यानंतर
तिकडे नितीश कुमारला फोडला, हेमंत सोरेनला तुरुंगात टाकलं, केजरीवालच्या मागे लागलेले आहेत, माझे राजन साळवी आहेत, वायकर आहे, सूरज चव्हाण आहे, किशोरीताई पेडणेकर आहेत, किती नावं घेऊ, अनिल परब आहे.
ही गद्दारी ह्या छत्रपतींच्या हे राजापूर सुद्धा का छत्रपती शिवाजी महाराज आले होते?
मग असे आम्ही जर का तुमची लफडी कुलंगडी काढली, येत आहेत आता आमच्याकडे, त्यांच्यावरती कारवाई करणार आहात की नाही?
का जाळली वखार? का सबका साथ म्हणजे या भ्रष्टाचारांचा साथ आणि दोस्तों का विकास, तुमची जी घोषणा होती सबका साथ सबका विकास, अभी भ्रष्टाचारों का साथ, गुंडों का साथ और मेरे दोस्तों का विकास, अशी नवीन गोष्ट तुम्ही देताय की काय?
तर तोफगोळ्यांचा तो करार मोडून सिद्धी जोहारला मदत केली इंग्रजांनी, म्हणून इंग्रजांना धडा शिकवायला ते आले होते. मग आत्ताचे जे कोणी आमच्यावरती चालून येणारे लोक आहेत त्यांना मदत करणाऱ्यांचा आम्ही काय नंतर करू त्याचं हे मुर हे जे पुतळा आहे ना ते साक्षात मूर्ती म्हणतो उदाहरण आहे.
ही घोषणा द्यावी आता भाजपाने. आणि म्हणून तुमची डोकी मी काही जास्त तापवत नाही, या उन्हामध्ये आधीच तापलेत, पण त्या डोक्याने विचार करा, विचार करा आणि जो एक
हे उदाहरण आहे. म्हणजे जोपर्यंत संधी मिळाले गोडी गुलाबानी आनंदात भोगा.
तुम्ही पराक्रम केलाय, होय मी पराक्रम म्हणतो, अजूनही शत्रू नाही मानत, ते मला मानतायत, कारण त्यांनी आपली शिवसेना फोडली, शिवसेना चोरली, ज्या बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या संकट काळामध्ये मदत केली होती त्या बाळासाहेबांची सुद्धा त्यांनी चोरी केली, चोराला मदत केली, त्याला मुख्यमंत्री म्हणून बसवला.
मी काल सुद्धा सांगितलं की पंतप्रधानांना मी विनायक राऊतांना तुम्ही निवडून दिले एकदा नाही दोनदा, हा पराक्रम मी एवढ्यासाठी म्हणतोय, जर विनायक राऊतांना तेव्हा तुम्ही निवडून दिलं नसतं तर इथे सुद्धा गुंडागर्दी किती प्रमाणात वाढली असती तर जरा विचार करा, वाढली असती ना. आता पंतप्रधानांसमोर प्रश्न आहे की घराणेशाहीला विरोध तुम्ही करताय, मग या गद्दार गुंड घराणेशाहीला तुम्ही विरोध करणार आहात की नाही, रोखणार आहात की नाही, हे आता या निवडणुकीत मला कळेल.
तिकडे नितीश कुमारला फोडला, हेमंत सोरेनला तुरुंगात टाकलं, केजरीवालच्या मागे लागलेले आहेत, माझे राजन साळवी आहेत, वायकर आहेत, सूरज चव्हाण आहे, किशोरीताई पेडणेकर आहेत, किती नावं घेऊ, अनिल परब आहे.
म्हणून तुम्ही जसे या भर उन्हात सुद्धा इथपासून तिथपर्यंत सगळीकडे भरून गेलेला आहे,
मग असे आम्ही जर का तुमची लफडी कुलंगडी काढली, येत आहेत आता आमच्याकडे, त्यांच्यावरती कारवाई करणार आहात की नाही?
मी लढायला उभा आहे तो माझ्यासाठी नाही, मी लढायला उभा आहे तो तुमच्यासाठी उभा आहे.
का सबका साथ म्हणजे या भ्रष्टाचारांचा साथ आणि दोस्तों का विकास, तुमची जी घोषणा होती सबका साथ सबका विकास, अभी भ्रष्टाचारों का साथ, गुंडों का साथ और मेरे दोस्तों का विकास, अशी नवीन गोष्ट तुम्ही देताय की काय?
आणि मला खात्री आहे की या वेळेला सगळे जात पात धर्म म्हणजे सगळे हिंदू पण एकत्र आहेतच, मुस्लिम समाज माझ्यासोबत आलेले आहे, ख्रिश्चन येत आहेत, सगळे आलेले आहेत, सगळ्यांना मी आवाहन करतोय की जात पात धर्म बाजूला ठेवून देशप्रेमी म्हणून सगळे एकत्र येऊया आणि देशावरती जे संकट येत आहे ते कायमचं असं काढून टाकूया की पुन्हा कधी हुकुमशाहीचं नाव काढणाऱ्या या देशात जन्माला येणार नाही.
ही घोषणा द्यावी आता भाजपाने. आणि म्हणून तुमची डोकी मी काही जास्त तापवत नाही, या उन्हामध्ये आधीच तापलेत, पण त्या डोक्याने विचार करा, विचार करा. आणि जो एक
ते जर का आपण करणार असू तर आणि तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकार आहे.
तुम्ही पराक्रम केलाय, होय मी पराक्रम म्हणतो, विनायक राऊतांना तुम्ही निवडून दिले एकदा नाही दोनदा, हा पराक्रम मी एवढ्यासाठी म्हणतोय, जर विनायक राऊतांना तेव्हा तुम्ही निवडून दिलं नसतं तर इथे सुद्धा गुंडागर्दी किती प्रमाणात वाढली असती तर जरा विचार करा, वाढली असती ना.
आणि मला असं वाटतं तो अधिकार तुम्ही गमावणार नाहीत ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता पंतप्रधानांसमोर प्रश्न आहे की घराणेशाहीला विरोध तुम्ही करताय, मग या गद्दार गुंड घराणेशाहीला तुम्ही विरोध करणार आहात की नाही, रोखणार आहात की नाही, हे आता या निवडणुकीत मला कळेल.
भाजपा सरपंच पांगरे येथील भाजपा संप स सरपंच वैष्णवी संतोष कुळये यांचा
म्हणून तुम्ही जसे या भर उन्हात सुद्धा इथपासून तिथपर्यंत सगळीकडे भरून गेले,
माननीय उद्धवजी साहेब यांच्या आपला प्रवेश केलेला आहे.
मी लढायला उभा आहे तो माझ्यासाठी नाही, मी लढायला उभा आहे तो तुमच्यासाठी उभा आहे.
याचबरोबर ही सभा या ठिकाणी
आणि मला खात्री आहे की या वेळेला सगळे जात पात धर्म म्हणजे सगळे हिंदू पण एकत्र आहेतच, मुस्लिम समाज माझ्यासोबत आलेले आहे, ख्रिश्चन येत आहेत, सगळे आलेले आहेत. सगळ्यांना मी आवाहन करतोय की जात पात धर्म बाजूला ठेवून देशप्रेमी म्हणून सगळे एकत्र येऊया आणि देशावरती जे संकट येते ते कायमचं असं काढून टाकूया की पुन्हा कधी हुकुमशाहीचं नाव काढणाऱ्या या देशात जन्माला येणार नाही.
या ठिकाणी
ते जर का आपण करणार असू तर आणि तरच आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलण्याचा अधिकार आहे. आणि मला असं वाटतं तो अधिकार तुम्ही गमावणार नाहीत ही खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो.
मालक.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाजपा सरपंच पांगरे येथील भाजपा संप स सरपंच वैष्णवी संतोष कुळये यांचा माननीय उद्धवजी साहेब यांच्या आपला प्रवेश केलेला आहे. याचबरोबर ही सभा या ठिकाणी
काढलं मी.
या ठिकाणी.
किसी के दांत टेढ़े मेढ़े हैं, किसी के आगे पीछे है, किसी के दांतों के बीच में गैप है. कंफ्यूजन तो होगा ही ना. अब.